नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर डब्ल्यू अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी Homraj Lonbale. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण परीक्षेच्या दृष्टीनं चंद्रपूर जिल्ह्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये, येणाऱ्या पोलीस भरतीच्या पेपरमध्ये जिल्ह्यावरील जे क्वेश्चन आहेत ते आपल्याला कशा प्रकारे त्याचे मार्क घेता येईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. तुम्ही याच्याबद्दल याच्यामध्ये जे काही माहिती असेल ते काळजीपूर्वक समजून घ्या आणि होणाऱ्या चंद्रपूर जिल्ह्याच्या पोलीस भरतीच्या पेपरमध्ये तुम्हाला याचा फायदा नक्कीच होईल. ठीक आहे, चला तर वेळ न घालवता आपण या माहितीकडे वळू. बघा, तर चंद्रपूर जिल्ह्याचा आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्याची माहिती घेताना आपल्याला महत्त्वाचं आहे की क्षेत्रफळ किती आहे. तर बघा, चंद्रपूर जिल्ह्याचं क्षेत्रफळ क्षेत्रफळ हा बघा क्षेत्रफळ किती आहे तर अकरा हजार चारशे त्रेचाळीस चौरस किमी हा चंद्रपूर जिल्ह्याचा काय क्षेत्रफळ आहे. ठीक आहे, चंद्रपूर जिल्ह्याचं क्षेत्रफळ आहे. त्यानंतर लोकसंख्या, लोकसंख्या चंद्रपूर जिल्ह्याची किती आहे तर बावीस लाख. आणि ही जी लोकसंख्या आहे ही लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बावीस लाख, म्हणजे नुसती बावीस लाख नाही की तर राऊंड फिगर आपण त्याला बावीस लाख ही त्या चंद्रपूर जिल्ह्याची काय आहे तर लोकसंख्या आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा लिंग गुणोत्तर, लिंग गुणोत्तर किती आहे तर किती आहे नऊशे एकसष्ट आहे. लिंग गुणोत्तर म्हणजे दर हजार पुरुषामागे असलेला स्त्रियांचा रेशो गुणोत्तर, म्हणजे दर हजार म्हणजे हजार पुरुषामागे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये हजार पुरुषामागे किती आहेत तर नऊशे नऊशे एकसष्ट मुली आहेत. म्हणजे हजार मुलामागे नऊशे एकसष्ट मुली आहेत, त्याचा रेशो किती आहे तर नऊशे एकसष्ट आहे. किती लिंग गुणोत्तर नऊशे एकसष्ट. ठीक आहे, त्यानंतर साक्षरता, साक्षरता चंद्रपूर जिल्ह्याची एक्क्याऐंशी पॉईंट चार पर्सेंट आहे. किती आहे एक्क्याऐंशी पॉईंट चार पर्सेंट. आणि मुख्यालय चंद्रपूर जिल्ह्याचा मुख्यालय कुठं आहे तर चंद्रपूर या शहरामध्ये आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो माहिती एकदम सावकाश समजून घ्या ते. ठीक आहे, चला तर आपण क्षेत्रफळ पाहिलेलं आहे, लोकसंख्या पाहिलेली आहे, लिंग गुणोत्तर पाहिलं, साक्षरता, क्वेश्चन कोणताही येऊ शकते. ठीक आहे, तर तुम्हाला काळजीपूर्वक याच्यामधली माहिती पाहायची आहे. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर काय माहिती आहे तर बघा आपल्याला या चंद्रपूर जिल्ह्याचा स्थान विस्तार म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तालुके किती आहेत, कोणत्या म्हणजे याला कोणत्या कोणत्या जिल्ह्याच्या सीमा लागलेल्या आहेत, कोणत्या राज्याच्या सीमा लागलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायच्या आहेत. तर बघा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत विद्यार्थी मित्रांनो तर पंधरा तालुके आहेत. किती पंधरा. ठीक आहे, ते पंधरा तालुके कोणते कोणते ते आपल्याला पाहायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर R T O code, R T O code हा किती आहे तर एम एच चौतीस आहे. किती आहे एम एच चौतीस हा आरटीओ कोड आहे चंद्रपूर जिल्ह्याचा. आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जिल्ह्याची जी महानगरपालिका आहे चंद्रपूर शहरामध्येच आहे. ठीक आहे, आणि ते डी श्रेणीची महानगरपालिका आहे. कोणती डी श्रेणीची महानगरपालिका आहे. ठीक आहे, चला हे मला लक्षात ठेवा. त्यानंतर आपल्याला पंधरा तालुके, पंधरा तालुके कोणते ते आपल्याला पाहायचे. तर बघा एक पंधरा तालुके आपण पाहून घेऊ. इथं आपल्याला तुम्हाला मॅप दिलेला आहे आणि त्या मॅपनुसार आपण पंधराचे पंधरा तालुके आपण पाहणार आहोत. बघा तर एक पहिला तालुका आहे ब्रह्मपुरी, कोणता आहे ब्रह्मपुरी. त्यानंतर आहे नागभीड, नागभीडनंतर आहे चिमूर, चिमूरनंतर आहे वरोरा, वरोरा आहे. ठीक आहे, वरोरानंतर आहे भद्रावती, भद्रावतीनंतर आहे सिंदेवाही, सिंदेवाही त्यानंतर आहे सावली, सावलीनंतर मूल, मूल चंद्रपूर, मूल चंद्रपूर, त्यानंतर पोंभुर्णा आहे, पोंभुर्णा, बल्लारपूर, पोंभुर्णा, बल्लारपूर, गोंडपिपरी, गोंडपिपरी, राजुरा, राजुरा, कोरपणा आणि जिवती. हे पंधराचे पंधरा तालुके तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. ठीक आहे, बघा काय आहे, नागभीड, ब्रह्म ब्रह्मपुरी, नागभीड, चिमूर, वरोरा, भद्रावती, सिंदेवाही, सावली, मूल, चंद्रपूर, पोंभुर्णा, त्यानंतर आहे बल्लारपूर, गोंडपिपरी, राजुरा आणि कोरपणा आणि जिवती. किती तालुके आहेत? तर एकूण पंधरा तालुके आहेत. किती आहेत विद्यार्थी मित्रांनो? पंधरा तालुके आहेत. हे तुम्हाला पाठ करून घ्यायचे आहेत पूर्णचे पूर्ण. ठीक आहे, चला त्यानंतर त्याच्यानंतर चंद्रपूर जिल्ह्याची माहिती पाहताना आपल्याला महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला चंद्रपूर जिल्ह्याला लागलेल्या सीमा, चंद्रपूर जिल्ह्याला लागलेल्या सीमा किती आहेत, म्हणजे कोणत्या कोणत्या जिल्ह्याच्या चंद्रपूर जिल्ह्याला सीमा लागलेल्या आहेत, तसेच कोणत्या राज्याच्या सीमा लागलेल्या आहेत हे आपल्याला माहित असणे आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्याला एकूण पाच राज्याची सीमा लागली. किती आहे? पाच राज्य, पाच राज्याच्या सीमा लागल्या आहेत. नाही सॉरी, पाच जिल्ह्याच्या सीमा लागल्या आहेत. किती? पाच जिल्ह्याच्या सीमा लागलेल्या आहेत. किती? तर ठीक आहे, पाच जिल्ह्याच्या सीमा लागल्या. आणि कोणते कोणते तर बघा, पाच जिल्ह्याच्या सीमा, तर यवतमाळची सीमा लागलेली आहे चंद्रपूर जिल्ह्याला, त्यानंतर वर्धाची सीमा लागलेली आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर आहे नागपूरची पण सीमा लागलेली आहे आणि भंडारा व गडचिरोली ह्या पाच जिल्ह्याच्या सीमा चंद्रपूर जिल्ह्याला लागलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर फक्त एकाच राज्याची सीमा लागलेली आहे आणि तो राज्य म्हणजे तेलंगणा. कोणता? तेलंगणा या राज्याची सीमा लागलेली आहे. पाच जिल्हे आणि एक राज्य. ठीक आहे, तर पाच जिल्हे आणि एक राज्य अशा प्रकारे चंद्रपूर जिल्ह्याला सीमा लागलेल्या आहेत. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला जर असा प्रश्न विचारला की तेलंगणा राज्याच्या कोणत्या जिल्ह्याची सीमा लागलेली आहे, तर आदिलाबाद. कोणता? आदिलाबाद, आदिलाबाद, आदिलाबाद. ठीक आहे, या जिल्ह्याची सीमा तुम्हाला म्हणजे या चंद्रपूर जिल्ह्याला लागलेली आहे. ठीक आहे, चला तर लक्षात असू द्या, पाच जिल्हे, पाच जिल्हे व एक व एक एक राज्य. ठीक आहे, पाच जिल्हे व एक राज्य. चला तर अशा प्रकारे आपण सीमा कोणत्या लागलेल्या आहेत ते पण पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर आता त्याच्यानंतर बघा काय माहिती आहे, तर त्याच्यानंतर उद्योगधंदे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काय काय, आपण ठळक ठळक काय काय प्रश्न येऊ शकतात किंवा ठळक ठळक माहिती घेत आहोत. ठीक आहे, चला परीक्षेच्या दृष्टीने आपण ठळक ठळक चंद्रपूर जिल्ह्याची माहिती घेतो. ओके, चला बघा त्यानंतर उद्योगधंदे, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काय काय उद्योगधंदे आहेत ते आपल्याला माहित असणे आवश्यक आहे. तर बघा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये उद्योगधंदे धंदे महाराष्ट्राचा महाराष्ट्र मॅग्नीज प्रकल्प आहे हा चंद्रपूरला आहे. कुठे आहे? महाराष्ट्र मॅग्नीज प्रकल्प हा चंद्रपूरला आहे. त्यानंतर लोह पोलाद प्रकल्प राज्यातील सर्वात राज्यातील पहिला राज्यातील पहिला कोणता, तर पहिला पोलाद कारखाना, पहिला पोलाद कारखाना कुठं आहे, तर चंद्रपूर जिल्ह्यात आहे. ठीक आहे, चंद्रपूरला आहे. त्यानंतर कागद गिरणी पण आहे, बल्लारपूरला कागद गिरणी आहे. ठीक आहे, खूप मोठी कागद गिरणी आहे. त्यानंतर काच कारखाना पण आहे, काच कारखाना आहे चंद्रपूरला. भात गिरणी हे मूलला प्रसिद्ध आहे, भात गिरणी हे मूल या ठिकाणी, मूल या तालुक्याच्या ठिकाणी प्रसिद्ध आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा बंदुकीच्या गोळीची जे दारू बनते, बंदुकी जे बंदूक आहे आपली, त्या बंदुकीच्या गोळीची जे दारू आहे तो दारुगोळा, तो दारुगोळा हा भद्रावतीला बनवला जाते आणि त्याची निर्मिती केली जाते हा भद्रावतीला. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला उद्योगधंद्यामध्ये तुम्हाला मॅग्नीज प्रकल्प, सगळ्यात मोठा मॅग्नीज हा सॉरी मॅग्नीज प्रकल्प आहे चंद्रपूरला. त्यानंतर लोह पोलाद कारखाना आहे चंद्रपूरला. त्यानंतर कागद गिरणी आहे बल्लारपूरला, काच कारखाना पण आहे, भात गिरणी आणि हे बंदुकीच्या गोळीची दारू निर्मिती भद्रावतीला आहे. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतर सिमेंट कारखाने पण खूप प्रसिद्ध आहेत इथले. सिमेंट कारखाने कुठे पहा, अंबुजा सिमेंटचा कारखाना आहे का उपरवाईला. ठीक आहे. त्यानंतर घुग्घुसला A C C cement A C C सिमेंटचा कारखाना आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला त्या चंद्रपूर जिल्ह्या आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये हे उद्योगधंदे पाहायला मिळतील. ठीक आहे. चला त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतरच आहे तर रेल्वे जंक्शन. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कुठे कुठे रेल्वे जंक्शन आहे तर चंद्रपूरला आहे, नागभीडला आहे आणि मांजरीला आहे. नागभीडला पण चंद्रपूर जंक्शन आहे, कारण याचे ह्या नागभीडवरून एकतर चंद्रपूर गोंदिया ही पण ट्रेन जाते आणि इथूनच स्टार्ट होऊन नागपूरला पण ट्रेन जाते, पण ती सध्या बंद आहे. ठीक आहे, तिचं काम सुरू असल्यामुळे. तर नागभीड, चंद्रपूर आणि काय आहे मांजरी हे तीन जंक्शन आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा लेण्या व शिल्पस्थाने, लेण्या व शिल्पस्थाने. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये भांडक, भद्रावती, भांडक हे श एक हे भांडक एक गाव आहे आणि त्या भांडक या गावाजवळ भद्रावती इथं तिथं काय आहे तर लेण्या आहेत. ह्या खूप पुराणा इथे एक किल्ला आहे आणि त्या किल्ल्यामध्ये आपल्याला लेण्या सापडतात. त्यानंतर विजयासन लेणी, विजयासन लेणी ही एक बुद्ध लेणी आहे आणि ही खूप प्रसिद्ध लेणी आहे. याच्यामध्ये बुद्धाच्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे. त्यानंतर सोमनाथ इथे पण आपल्याला लेणी पाहायला मिळते. ठीक आहे, शिल्पस्थाने पाहायला मिळतात. त्याच्यानंतरची बघा, त्यानंतरची माहिती काय आहे तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ज्या काही नद्या आहेत आणि त्या नद्यांच्या काठावर जे काही गाव वसलेले आहेत ते गाव पण आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. तर बघा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये नदीच्या काठावर असलेले गाव कोणते तर बघा चंद्रपूर पण हे एक नदीच्या काठावर आहे आणि ती कोणती नदी आहे तर इरई नदी आहे. कोणती नदी आहे? इरई नदी आहे. त्याच्यानंतर चिमूर हे पण एका नदीच्या काठावर आहे आणि ते मूल नदी आहे. कोणती नदी आहे? मूल नदी. त्यानंतर घुग्घुस पण नदीच्या काठावर आहे आणि ते वर्धा नदी आहे आणि राजुरा हा वर्धा नदीच्याच काठावर आहे. अशा प्रकारे नदीच्या काठावर बसलेले गाव आपल्याला हे चार गाव आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा चंद्रपूर जिल्ह्यातून वाहणाऱ्या नद्या पण आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. ठीक आहे. तर बघा सात सात नद्या आहेत आणि मुख्य मुख्य सात नद्या ह्या चंद्रपूर जिल्ह्यातून वाहतात. एक नदी आहे वर्धा नदी आहे, दुसरी पैनगंगा आहे, तिसरी इरई नदी आहे, चौथा मूल नदी आहे, पाचवी अंधारी नदी आहे, पाथरी नदी आहे आणि पैनगंगा आहे. ठीक आहे. किती नद्या आहेत तर सात नद्या. मुख्य मुख्य आपण सात नद्या इथं तुम्हाला सांगितलेल्या आहेत. परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला कमीत कमी एवढ्या तरी नद्या माहीत असणे आवश्यक आहे. ठीक आहे. किती तर वर्धा, वैनगंगा, इरई, मूल, त्यानंतर अंधारी, त्यानंतर आहे पाथरी आणि कोणता आहे तर पैनगंगा ह्या नद्या चंद्रपूर जिल्ह्यातून वाहतात. ठीक आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, त्याच्यानंतरच्या माहिती बघा विद्यार्थी मित्रांनो काय आहे तर धार्मिक स्थळे काय कोणते कोणते आहेत तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये धार्मिक स्थळे कोणते कोणते आहेत तर बघा प्रॉपर चंद्रपूरमध्ये म्हणजे चंद्रपूर शहरामध्येच आपल्याला महाकालीचं मंदिर फेमस आहे. त्यानंतर अचलेश्वर मंदिर पण आहे त्याच्यामध्ये आणि त्यानंतर दशावतार अवशेष मंदिर आहे, त्यानंतर आहे अष्टविनायक मंदिर. हे चारही धार्मिक स्थळे आपल्याला चंद्रपूर शहरामध्येच पाहायला मिळतात. त्याच्यानंतर बघा चिमूरला हा बालाजी मंदिर आहे आणि हा खूप फेमस असा मंदिर आहे. जेव्हा घोड्याची यात्रा निघत असते तेव्हा घोडा यात्रा यात्रेमध्ये या बालाजी मंदिरमध्ये खूप असा त्याला सजावट करून खूप सुंदर असा तिथं दिखावा तयार केला जातो. ठीक आहे. त्यानंतर बघा नागभीडला, नागभीड या ठिकाणी शिव टेकडी आहे. ठीक आहे, शिव टेकडी, ह्या शिव टेकडीला पण शिव शिवरात्रीच्या वेळेस खूप अशी जत्रा यात्रा भरत असते. ठीक आहे, हे पण खूप फेमस असं ठिकाण आहे नागभीडचे शिव टेकडी. त्यानंतर भद्रावतीला जैन मंदिर आहे. काय आहे? जैन मंदिर आहे. तेवीसवे तीर्थकार तेवीसवे तीर्थंकार पार्श्वनाथ, ठीक आहे, यांची इथं एक मूर्ती आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे धार्मिक स्थळे पण आपल्याला चंद्रपूर जिल्ह्यामधील जे आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, तर महत्त्वाची गोष्ट, महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की गो काय आहे महत्त्वपूर्ण गोष्ट, तर बघा गोंड राजाचा जिल्हा म्हणून चंद्रपूर जिल्ह्याला ओळखला जातो. कोणत्या राजाचा? गोंड राजाचा जिल्हा. त्यानंतर काळ्या सोन्याचा शहर म्हणून पण चंद्रपूरला ओळखला जातो. काळ्या सोन्याचा शहर याच्यासाठी की चंद्रपूर हा कोळशाच्या खाणीसाठी खूप फेमस आहे आणि त्याच्यामुळे याला काळ्या सोन्याचा शहर पण म्हटलं जातं. त्यानंतर आनंदवन हे ठिकाण पण खूप महत्त्वाचं आहे. बाबा आमटे यांनी कुष्ठरोग्यांसाठी एक आश्रम तयार केलेला आहे आणि ते आनंदवन येथे आहे. त्याच्यामुळे आनंदवन पण हे खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आणि महत्त्वपूर्ण जो गाव आहे, जो वसलेला आहे कुष्ठरोग्यांच्या जीवनाचा उद्धार करण्यासाठी बाबा आमटेंनी हा तयार केलेला वरोरा इथं आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र आपल्याला शिंदेवाईला आहे. कुठं आहे? तर शिंदेवाईला आहे. ठीक आहे. त्यानंतर खूप आणि खूपच महत्त्वाची गोष्ट म्हणजे औष्णिक वीज निर्माण केंद्र जो महाजनको आहे तो चंद्रपूरला आहे. ठीक आहे. सी टी पी एस ज्याला म्हणतो आपण सी टी पी एस. ठीक आहे, चला सी टी पी एस. ठीक आहे, चंद्रपूर थर्मल पॉवर स्टेशन हे चंद्रपूरला आहे. इथं खूप एशिया खंडातील सर्वात मोठा औष्णिक वीज निर्माण केंद्र हा आपल्या चंद्रपूर शहरामध्ये आहे. ठीक आहे, चला तर त्याच्यानंतर महत्त्वपूर्ण गोष्ट झाली. त्याच्यानंतर जे काही चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पर्यटन स्थळ आहेत त्याच्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चंद्रपूर शहरामध्ये, आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काही पर्यटन स्थळ आहेत. तर बघा ताडोबा राष्ट्रीय उद्यान, काय ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे आपल्या चंद्रपूर जिल्ह्यातील आपल्या राज्यातील पहिले राष्ट्रीय उद्यान आहे ताडोबा राष्ट्रीय उद्यान, आणि हे भद्रावती तालुक्यामध्ये आपल्याला हे बसले आहे. ठीक आहे, भद्रावती तालुक्यामध्ये आहे ताडोबा राष्ट्रीय उद्यानामध्ये आपल्याला. तसेच ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प पण इथेच आहे. ठीक आहे, चला त्याच्यानंतरचा आहे, हां त्यानंतर आहे मुक्ताई धबधबा. कोणता आहे? तर मुक्ताई धबधबा. मुक्ताई धबधबा हा डोमा या चिमूरजवळील डोमा या ठिकाणी आहे आणि तिथे महत्त्वाची गोष्ट म्हणजे पावसाळ्यामध्ये खूप तीस ते चाळीस मीटरच्या उंचीवरून हा धबधबा म्हणजे इथून पाणी खाली पडत असते. ठीक आहे, याच्यामध्ये पावसाळ्यात खूप प्रेक्षकांची खूप गर्दी असते, पर्यटकांची खूप गर्दी असते पाहण्यासाठी. हा इथं पाणी तीस ते चाळीस तीस ते चाळीस मीटरवरून हा खाली पडत असते. आणि हा मुक्ताई धबधबा जो आहे हा डोमा डोमा हा चिमूरजवळील एक गाव आहे, त्या डोम्या गावा गावाला डोमा गावाजवळ हा मुक्ताई धबधबा आहे. त्यानंतर बघा, त्यानंतर आहे बटरफ्लाय गार्डन. बटरफ्लाय गार्डन हा आगरझरा, हा आगरझरा या ठिकाणी आहे. आणि हा जो बटरफ्लाय गार्डन आहे याच्यामध्ये आपल्याला विविध प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे फुलपाखरं आपल्याला पाहायला मिळतील. आणि याची निर्मिती दोन हजार अठरामध्ये करण्यात आली. किती? दोन हजार अठरामध्ये करण्यात आलेली आहे. आणि हा पण पर्यटनासाठी एक चांगली जागा आहे. याच्यामध्ये विविध प्रकारचे आपल्याला फुलपाखरू पाहायला मिळतात. फुलपाखराचे प्रजनन कशा प्रकारे होते किंवा इथंच ते फुलपाखरू वेगवेगळ्या प्रकारचे फुलपाखरू प्रजनन करून आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रजाती इथं तयार होतात. ठीक आहे. त्याच्यानंतरच आहे त्याच्यानंतरचा आहे तर माणिकगड किल्ला. हा माणिकगड किल्ला गडचांदूर इथं आहे. कुठं आहे? गडचांदूर इथं आहे. आणि हा किल्ला खूप जुना किल्ला आहे. ठीक आहे. याचे ह्या किल्ल्याची विशेषता म्हणजे हा खूप जुना किल्ला आहे आणि आत्ताही तो किल्ला म्हणजे आपल्याला शाबूत दिसते. ठीक आहे. चला त्याच्यानंतरचा आहे तर हा A P J Abdul Kalam garden हा ब्रह्मपुरी येथे हे चंद्रपूर येत आहे. आणि A P J Abdul Kalam garden हा निसर्गरम्य गार्डन आहे. याच्यामध्ये खूप विविधता आहे. याच्यामध्ये खेळा तलाव पण आहे, याच्यामध्ये आतमध्ये तलाव आहे, लहान मुलांसाठी खेळणी आहेत. आणि खास करून याच्यामध्ये जे जंगली प्राणी आहेत त्यांचे आपल्याला पुतळे, त्यांचे बनवलेले पुतळे, त्यांच्या मूर्त्या, त्यांचे पुतळे आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे. त्यानंतर बघा हा घोडाझरी तलाव कोणता आहे तर घोडाझरी तलाव. घोडाझरी तलाव हा सात तलाव मिळून एक बनवलेला तलाव आहे. खूप मोठा तलाव आहे. आणि ह्या घोडाझरी तलावामध्ये पावसामध्ये जेव्हा त्याचा ओव्हरफ्लो होते तो, ठीक आहे, पाण्याची पातळी वाढून जेव्हा तो ओव्हरफ्लो होतो त्यावेळेस पर्यटकांची खूप गर्दी असते. ठीक आहे. याच्यामध्ये बोटिंगची पण व्यवस्था आहे, बोटिंग व्यवस्था आहे याच्यामध्ये. ठीक आहे. चला तर हा घोडाझरी तलाव आहे. आणि हा घोडाझरी तलाव नागभीड जवळून एक घोडाझरी गाव आहे, नागभीड जवळून एक घोडाझरी गाव आहे, त्या घोडाझरी गावालगत हा तलाव आहे. तर आहे महाकाली मंदिर. महाकाली मंदिर हे चंद्रपूर शहरातील खूप फेमस असं मंदिर आहे. ही माता काली माता, काली मातेला संपर समर्पित हा असा मंदिर आहे. याच्यामध्ये पण खूप मोठी अशी यात्रा भरते. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे बघा, त्यानंतर आहे बॉटनिकल गार्डन. बॉटनिकल गार्डन हे मानवनिर्मित असं गार्डन आहे आणि एक खूप बघा याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की की किती सुंदर असं याचं एक पाहण्यालायक आणि देखावा असा बनवलेला आहे बॉटनिकल गार्डनचा. ठीक आहे. हा पण चंद्रपूर या शहरामध्येच आहे. त्याच्यानंतर आहे सात बहिणी डोंगर सोनापूर. सात बहिणी डोंगर, सात बहिणी डोंगर हा चिमूर जवळील सोनापूर या ठिकाणी आहे. इथं ह्या डोंगराला ह्या डोंगराला पेरजागड असं पण म्हणतात. आणि ह्या डोंगराची विशेषता म्हणजे की या डोंगरावर सात बहिणी राहत होत्या असं म्हण म्हणणं आहे. ठीक आहे. सात बहिणी डोंगर हा कुठं आहे तर सोनापूरला आहे. खास करून तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे की कोणती कोणता पर्यटन कोणत्या ठिकाणी आहे तर सोनापूर, सोनापूर एक चिमूरजवळील गाव आहे, त्या सोनापूरजवळ हा सात बहिणी डोंगर आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला सात बहिणी डोंगर सोनापूर, ठीक आहे, बॉटनिकल गार्डन कुठं आहे तर चंद्रपूरला आहे. त्याच्यानंतर आहे कालीमाता मंदिर कुठं आहे चंद्रपूरला आहे. भद्रावतीला विजयासन लेणी कुठं आहे भद्रावतीला आहे. त्यानंतर ढोळझरी तलाव कुठं आहे तर नागभीडला आहे. त्यानंतर आहे A P J Abdul Kalam गा उद्यान कुठं आहे चंद्रपूरला आहे. त्यानंतर आहे माणिकगड किल्ला कुठं आहे गडचांदूरला आहे. आगरझरा बटरफ्लाय गार्डन कुठं आहे आगरझरा. त्यानंतर आहे मुक्ताई धबधबा कुठं आहे डोम्याला आहे. त्यानंतर आहे ताडोबा उद्यान हा कुठं आहे भद्रावतीला आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या छोट्याशा व्हिडिओमधून आपण बऱ्याचशा गोष्टी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ आणि ह्या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला बऱ्याचशा महत्त्वपूर्ण गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, या व्हिडिओला एकदम चांगल्या पद्धतीने पहा आणि याच्यामधील माहिती समजून घ्या, तुम्हाला याचा फायदा नक्कीच होईल. येणाऱ्या पेपरमध्ये येणारे जे जिल्ह्यावरील प्रश्न आहेत त्याच्यामध्ये याचा फायदा नक्कीच होईल. ठीक आहे, चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.